मुंबईमध्ये आर्ट एक्सपिरियन्स करायचा असेल तर हा फेस्टिवल अजिबात मिस करू नका. आज मी आलोय मुंबईच्या मोस्ट आयकॉनिक आर्ट फेस्टिवलला, अर्थातच काळा घोडा आर्ट फेस्टिवलला.
नमस्कार मित्र, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी Siddhant Bhusane आज घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आत्ता आपण आहोत मुंबईमध्ये आणि आज आपण आलेलो आहोत काळा घोडा फेस्टिवल पाहण्यासाठी. मुंबईतलं मोस्ट आयकॉनिक आर्ट फेस्टिवल अर्थातच काळा घोडा आर्ट फेस्टिवल हे आज आपण बघणार आहोत. तर आज एकतीस जानेवारी, तर एकतीस जानेवारीपासून आठ फेब्रुवारीपर्यंत हा काळा घोडा फेस्टिवल इकडे भरवण्यात आलेला आहे. तुम्ही बाय ट्रेन येणार असाल तर Churchgate आणि सी एस एम टी हे तुम्हाला जवळचे स्टेशन्स असणार आहेत, पंधरा ते वीस मिनटं वॉकिंग डिस्टन्सवरून. तर माझीसुद्धा ही फर्स्ट टाईम आहे, तर चला जाऊयात आणि बघूयात यावर्षी आपल्याला काय नवीन नवीन क्रिएटिव्हिटीज अँड आर्ट्स बघायला मिळत आहेत. चला व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि जे कोणी इकडे येणार आहेत त्यांच्यापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. इथे आल्यानंतर आपल्याला हा रजिस्ट्रेशनसाठी क्यू आर स्कॅन करायचा आहे, जो आपण आत्ता करतोय. हे बघा,
रजिस्ट्रेशन कंपल्सरी है क्या?
हां, एक मिनिट. सो रजिस्ट्रेशन बघा, क्यू आर आपण स्कॅन केल्यानंतर हे असे एक हे येतात, इथून बुक तिकीट करायचं आहे आणि हे एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठले चार्जेस नाही आहेत. इथे एंट्रन्स आहे, समोर गेट लिहिलेला आहे काळा घोडा आर्ट फेस्टिवल. आणि इथे बघा, इथे चेकिंग सेंटर वगैरे ते तुम्हाला दाखवलं मी, क्यू आर स्कॅन करून ते आल्यानंतर इकडे दाखवावं लागतं आधी आणि मग तुम्हाला एंट्री मिळते. तर इकडे दिसतोय बघा काळा घोडा, आपण एंट्री केली तिथून आणि आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. हा मेन एंट्रन्स आहे. चला, पहिला दिवस आहे पण तरीसुद्धा गर्दी दिसते. आज खूप सारे इन्स्टॉलेशन्स मला वाटतं व्हायचे बाकीसुद्धा असणार. तर चला आता आतमध्ये जाऊयात आणि बघूयात. इकडे बघा, तर आपण आलो इकडून समोरच्या बाजूने आणि इकडे समोरच खूप सारे स्टॉल्स लागलेले दिसतात. खायची प्यायची सोय इकडे केलेली आहे, इकडे खाऊ गल्ली आहे या साईडला. आणि इथे बघा समोर असं काहीतरी पबजीचं हे केलेलं आहे, खाली कॅरम बोर्ड दिसतोय, डाईस दिसत आहेत. इकडे बघा भोवरा आहे मोठा, मस्त केलाय. इकडे बघा आपल्याला एक आर्ट स्टुडिओ दिसतोय, राजस्थानवरून आलेले आहेत.
खूप व्हरायटीमध्ये आपल्याला आर्ट्स दिसत आहेत तिकडे. पुढे आहे Rudra nature craft Rajasthan. Okay, natural craft. आधी आपण पुढून जाऊन येऊया, कारण सोबतची मंडळी आपल्या गेले पुढे. बाकी आज पहिला दिवस असून पण गर्दी आहे बऱ्यापैकी आणि उद्यानंतर तर उद्या संडे, त्यामुळे फुलच होणार. खूप साऱ्या क्रिएटिव्हिटीज आपल्याला दिसतात इकडे. तिथे बघूया काय आहे.
रामायण पढ़ी है ना सबने? उसके बाद आया द्वापर युग। द्वापर युग में असुर और देव एक ही परिवार में रहने लगे, जैसे कौरव और पांडव। महाभारत में देखा होगा, right? So these three clocks depict past, the next clock depicts the present. अभी कौन सा युग चल रहा है? एग्जैक्टली। और आज के जमाने में असुर और देव एक ही इंसान में वास करते हैं, एक ही दिमाग में वास करते हैं, राइट? हम सबको पॉजिटिव आइडियाज भी आते हैं, निगेटिव आइडियाज भी आते हैं। तो इसके बाद अगर
इथे बघा हत्ती बनवला आहे.
खूप कमी आहे.
कशा टाईपचा आहे, एक मिनिट. मस्त बनवला एकदम. पॉटरीज आहे तिकडे. आत्ता आपण जिथे उभे आहोत तिथे आहेत हँडीक्राफ्ट, कर्नाटकावरून आलेले आहेत. इकडे फाईन आर्ट्स. तिथे काहीतरी बनवलंय वेस्टेज पासून. हे बघा. इकडे एक नॅचरल थिंग दिसले, ब्रागू बागरू वनस्पती प्रिंट, राजस्थान. ओके, इथे आहे कुवा, हरियाणा. तो भाई तसलं भारी समोर दिसतो घोडा.
हे बघा, हे पण कर्नाटकावरूनच आहेत, न्यू अरुण फाईन आर्ट कर्नाटक, आणि संपूर्ण वुडनमध्ये आहे.
दो हजार छः सौ रुपये मैडम.
टोटल वुड हुआ है इसमें यूज.
हाँ, वुड है, वुड वो क्या है?
किती सुंदर सुंदर बनवलं बघा ना.
हाँ,
हे बघा,
हाँ,
हे बघा, दोन्ही साईडने आहे आणि एक एक असं पार्टमध्ये त्यांनी हे केलं आहे. इथे दिसत असतील तुम्हाला.
वो क्या अच्छा. हाँ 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 हाँ, ओके ओके.
हे बघा, इथे गॅप दिसत असणार. कहाँ से हो आप?
मैसूर, कर्नाटका, मैसूर से.
मैसूर. ओके. <laughs> ये पूरा का पूरा वुडन में ये सब.
सब वुड है, हाँ,
हे बघा ना. और वुडन पे ये पेंटिंग किया है या कैसा?
सब वुड है. नहीं नहीं नहीं, वुड है सब. ये जो ऐसा कटिंग कैसा ये कैसा कटिंग वो है, ऐसा कटिंग करके लगाया है.
ओके. अच्छा, मतलब हर एक पार्ट में कटिंग कटिंग है, अलग अलग.
अलग होएगा, ये अलग, ये अलग, ये अलग, सब अलग, ये अलग है, ये अलग है, ये पीस अलग है, ये पीस अलग है, ये अलग है, ये छोटा दो पीस अलग है, ऐसा.
ओके ओके. म्हणजे किती भारी बनवलं बघा. हे पूर्ण दिसतं ना आपल्याला, प्रत्येक पार्ट असा वेगवेगळा आहे.
हाँ हाँ हाँ
ह्याच्यामध्ये क्लिअर समजण्यात येतं.
हाँ,
हे दिसतंय ना इथे गॅप, त्याच्यामध्ये जबरदस्त आहे.
पूरा देखो, ये अलग है, ये नहीं अलग, ये सब अलग है, ऐसा.
काय प्राइसिंग आहे?
दो हजार छः सौ रुपये
ही दोन हजार सहाशे.
छः सौ.
ओके. आणि हे छोटेवाले
मैडम, ये मैडम मैडम.
इसका प्राइस काय आहे? हे बघा, हे पण छान आहे. आलात ना इथे नक्की भेट द्या. जबरदस्त बनवलं एकदम, म्हणजे प्रॉपर एकदम वुडनमध्ये त्यांनी आणि एक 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 असं बारीक आहे काम केलेलं आहे. एक एक पार्ट असा वेगवेगळा आहे त्याच्यातून. ते तुम्हाला तो रफवाला दाखवला ना, त्याच्यामध्ये क्लिअर समजण्यात येत होतं. इथे आता काळा घोडा फेस्टिवलमध्ये फिरत असताना आपल्याला नाव काय, अमृता, अमृता भेटली आहे.
अमृता. हाय.
खास करून इन्स्टा थ्री सिक्स्टी घेऊन फिरत होती, त्यामुळे जरा मी पण थांबलो बघण्यासाठी कसं काय असतं ते. तर आजचा फर्स्ट डेट ना,
हो, आजचा फर्स्ट डे आणि आठ फेब पर्यंत आहे.
आठ फेबपर्यंत आहे, आठ फेबपर्यंत आहे.
बरोबर.
आणि तिचा इन्स्टा I D आहे का? इन्स्टा I D
माझा इन्स्टा I D आहे कर्ली टेल बाय अमृता किंवा तुम्ही अमृता डिसोजा म्हणून पण सर्च करू शकता.
ओके, नक्की लिंक पण देतो डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की चेक करा.
Thank you for supporting me.
तर इकडे मिल्टनची भली मोठी बॉटल ठेवली आहे, आपल्याला पुरून जाईल पाणी प्यायला. त्याच्यावर पण बघा काय मस्त मस्त बारकाईने केलं आहे. हे छोटे छोटे बॉटल्स असतात तर त्यांचे वरचे जे कॅप्स असतात वगैरे ते यूज केलं आहे. सॉरी, <laughs> मस्त केलं आहे. ह्याच्यावर पण घोडा आहे.
काही इकडचं पण दाखवतो तुम्हाला. आवाज कसा रेकॉर्ड होतोय काही चान्स नाही आहे. कॅनव्हास, कॅनव्हासमध्ये इथे बघा हे दिसतंय. वरच्या बाजूला बघा कसं आहे, बसण्यासाठी केलंय, एकदम स्टेडियमवाला फील. वरती बसायचं आणि गर्दी बघायची. आणि इथे बघा
ये बनता है जस्ट मिली सेकंड चार सेकंड.
भाई फोन आ गया उसका.
एक्झिम बँक, एक्झिम बँकचा आहे काहीतरी. Sustainable artisanal handicraft jewellery.
कहाँ बनता है महाराष्ट्र में?
सब जगह. मीच कुठे कुठे फिरतोय मलाच समजत नाही आहे नक्की काय दाखवू आणि काय नाही. सगळीकडे आता इकडे बघा टॅक्सी. हो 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 इथे बघा कंपास, कर्कटक, सगळ्या गोष्टी एकदम.
पोर्शन है, खाली एशिया बना हुआ है, एशिया और
ओके, इकडे एक आर्ट बनवले आहे, मुंबई सिटी ऑफ फिल्म. एक एक क्रिएटिव्हिटी भारी आहे, पण प्रॉब्लेम असा आहे कुठे व्यवस्थित काही दाखवताच येत नाही, कारण सगळे फोटो काढायला वगैरे धावत आहेत. जसं आम्ही व्हिडिओ काढायला धावतोय तसे खूप जण फोटो काढायला धावत आहेत. इकडे पंजाबी ज्युती कलेक्शन आहे, हरियाणा हरियाणावरून आलेले आहेत बघा.
एक भी बंदे की जुत्ती नहीं है. बंदों दी बंदों दी बंदियां दी.
ओके, त्यानंतर अनुटी राजस्थान ड्रेस हे बघा. इकडे आहे एशाने बाय निशा अमरीश, तमिळनाडूवरून आलेले आहेत. इकडे पण बघा ड्रेस वगैरे.
बघावं तिकडे फुल गर्दी, म्हणजे कुठे जाऊन व्यवस्थित काय गोष्टी दाखवतानाच नाही येणार. आणि प्राइसिंग वगैरे तर सोडाच. आणि एकतर आपल्याकडे नाही आहे माईक, त्यामुळे आवाजाचा प्रॉब्लेम होतो. सो आता इथपर्यंत आपण कवर केलं आहे, तरी या बाजूची पण काही शॉप्स राहिली आहेत दाखवायचे. आता बघूया कसं काय होतं. आता प्रत्येक दुकानात तुम्ही बघू शकता गर्दीच गर्दी आहे. आणि जिथे अशा काही क्रिएटिव्हिटीज ठेवल्यात ना बनवून, तिकडे सगळे फोटो काढण्यासाठी उभे आहेत. तिकडे बघा, इथे मणी मणिपूर क्राफ्ट किती भारी भारी केलंय. हे बघा ना, मॅट्स वगैरे काय मस्त आहे. तर इकडे जर शॉप बघाल ना, दिल्ली, त्यानंतर मणिपूर, तमिळनाडू, राजस्थान, हरियाणा इकडचेच दिसत आहेत. तिथे आपल्याला एक महाराष्ट्राचं दिसतोय, तिकडे जाऊन बघूया, पण थोडी गर्दी जरा कमी होऊ दे. फुल पॅक केलं आहे तिथे. <laughs> काय आहे ते बघायचं आहे. आकाश लाय आकाश लाईफ. हां, इकडे आपल्या महाराष्ट्राची आहेत. Alankara Indian Tamil Nadu, happy art studio Maharashtra. Okay, तिथे हँगर्स वगैरे आहेत बघा, क्यूट्स आहे. हां हां हां,
वन टू वन विचारा प्राइस आहे का?
बटरफ्लाई राजबाजू में.
ते पेंटेड आहे ना, छान.
इकडे बघा आपल्या महाराष्ट्राचं दिसतंय बॉब परफ्युम्स. इकडे वेगवेगळ्या टाईपचे परफ्युम्स आहेत.
Would you also like to smell something very musky or woody? थोड़ा प्लीज आप कॉफी सूंघ लेंगे, ये थोड़ा स्पाइसी होगा, नॉर्मलाइज हो जाएगा. हाँ.
ये थोड़ा स्ट्रॉन्ग है, इसमें थोड़ा टोबैको और ये वाला, हाँ, ये ऊद है.
मी ट्राय करून बघतोय. खूप सारे आहेत. हे आपल्या महाराष्ट्राचं आहे, नक्की इकडे एकदा व्हिजिट करा.
आणि आता आपली माणसं कुठे बसलेत ती आपल्याला शोधायची आहेत. भेटली भेटली.
हा, मस्त बनत थोडं.
अरे बसायला आला की
झाला
दमून बसली माणसं. चला.
व्हिडिओ झाला.
नाही रे, कसला काय व्हिडिओ.
तिकडे बरं शॉपिंग बिपिंग केली असती.
तर बघा, आता आपण हा इकडे हे केला. आता जिथून आपण एंटर केलो होता ना जिकडून, तिथून आपण राईटला जाणार आहोत आता. हा हा हार्ट दाखवायचं राहिलं तुम्हाला. हार्ट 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 एक नंबर. हा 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 हार्ट ऑफ मुंबई. आता मी यात्रेमध्ये फिरले सारखे फिरतोय आता. काय आहे ते? ज्वेलरी. ओके, बघा इकडे ज्वेलरी आहे.
काय काय म्हणतात त्याला ती
आणि फेरी मुंबईच आहे आपल्या.
चार्जिंग काय दोन मिनिटं आहे.
अरे इथे पण मस्त the conscious clothing wall, home of pop culture. इकडे टेलिफोन्स आहेत. Hello hello hello, subscribe to my YouTube channel. इथे आपण बघतोय बॉटल्स पासून बनवलेली प्रॉन्स, म्हणजे मोठा शेवंड आहे. हे बघा. सो इकडे एक घड्याळ आहे, हे नायलनच्या ह्याच्यापासून त्याला डेकोर केलाय.
अजून चालू आहे त्यांचं काम, इन्स्टॉलेशन. आणि आपली माणसं कुठं आहेत? त्या बाजूला उभी आहेत.
पाँच बज गए, पता ही नहीं चल रहा है.
मोड रॅबिट, मून रॅबिट. <laughs> काय घेत आहे? To block printing.
पंधराशे रुपये सिंगल.
हे काय आहे?
क्या कॉस्ट है इसका? सतराशे रुपये.
सतराशे.
नाही, तू पंधराशे.
काय आहे ते पण काय आहे? हा
बेड, आपली गोदडी आहे.
गोधडी आहे.
त्या गोधडी नाही म्हणत त्याला, वेगळं काय नाव आहे.
मस्त आहे पण. कम्फर्ट.
हा.
कम्फर्ट.
इकडे रँडमली जी दुकानं असतात ना त्याच टाईपचे आहेत सर्व. हे इथे काय स्पिनर किंवा त्या ह्याच्यापासून काहीतरी बनवलं आहे, बेरिंग असते ना. तर काळा घोडा फेस्टिवल फिरून झालेला आहे आणि आता निघतोय आम्ही परतीच्या प्रवासाला. <laughs> परतीच्या प्रवासाला. मला वाटतं आजचा पहिला दिवस होता तरी पण गर्दी होती आणि मला वाटतं आणखीन पुढे पुढे काही ना काहीतरी क्रिएटिव्हिटीज आणखीन ॲड होतील. घोडे जास्त नव्हते, मागच्या वर्षी खूप होते, कारण पंचवीसावी ती पंचवीस वर्ष कंप्लीट झाले होते, त्यामुळेच ती थीम होती. तर चला मग, हा छोटासाच व्हिडिओ होता, जास्त काही डिटेल नाही, आपल्याकडे माईक नाही, ते एकत्र जुगाड करावा लागणार आहे आपल्याला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, हसत राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.